Hello everyone, welcome back to Swapriya in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सगळ्यात आधी खूप खूप सॉरी सगळ्यांना, कारण खूप दिवस व्लॉग आला नाही. इंडियाला गेलो, त्याच्यानंतर खूप बिझी झालो, रिटर्न आलो, परत काम सुरू झालं. या गडबडीमध्ये मला व्लॉग शूट करायला टाईम नाही मिळाला. बट आज आम्ही निघालो कुठेतरी खूप स्पेशल ठिकाणी आणि मी म्हटलं की चला परत एकदा व्लॉग सुरू करूया आणि तुम्हाला सगळ्यांना आमच्यासोबत घेऊन जाऊया. तर ही टूर जी आहे आमची ती खूप स्पेशल आहे आणि आम्ही कुठे जाणार आहोत, काय बघणार आहोत ते तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे कळेलच. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा.
आम्ही आमची गाडी जी आहे ती मिलवॉकी एअरपोर्टला पार्क केलेली आणि जे पार्किंग सिस्टीम आहे त्यांची शटल आहे ती आम्हाला घ्यायला आलेली आणि ही शटल आम्हाला मिलवॉकी एअरपोर्टपर्यंत सोडणार होती. तर आतून मी तुम्हाला लुक देते की शटल कशी दिसते. तर इकडे आहेत जे सीट्स आहेत ते लोकांना बसण्यासाठी. आपल्या बॅग्स ठेवायला पण असं वेगळं एक प्रॉपरली शेल्फ इथे आहे आणि ही शटल फ्री असते जी आपल्याला एअरपोर्टपर्यंत घेऊन जाते.
तर आम्ही आता एअरपोर्टला पोचलो आहे. मिलवॉकी एअरपोर्टवरून आमची फ्लाईट आहे, मी तुम्हाला मगाशी जसं सांगितलं. आणि आता आम्ही सिक्युरिटी चेकला जाणार आहे. इकडे तुम्हाला माझ्या मागे सिक्युरिटी चेक इनचं लाईन दिसत असेल. सो आम्ही इथे जाणार आहोत. या आहेत आमच्या दोन बॅग्स, इथे स्वप्नील आणि इथे मी. We are so excited. Excited आहेस की नाही तू या ट्रिपला? सो आम्ही खूप एक्सायटेड आहोत या ट्रिपसाठी. चला सिक्युरिटी चेक करूया आणि then मग मी तुम्हाला पुढे भेटते.
तर हे आहे मिलवॉकी एअरपोर्ट. मिलवॉकी एअरपोर्ट जे आहे ते डोमेस्टिक एअरपोर्ट आहे. इथून देशाच्या बाहेर जाणाऱ्या फ्लाईट्स म्हणजे इंटरनॅशनल फ्लाईट्स फ्लाय करत नाहीत. डोमेस्टिक फ्लाईट ज्या असतात त्या म्हणजे आपण जेव्हा आपल्याला अमेरिकेत कुठे प्रवास करायचा असेल तेव्हा आपण ज्या फ्लाईट्स वापरतो त्या आपण या एअरपोर्टवरून घेऊ शकतो. म्हणून एअरपोर्ट कम्पॅरेटिव्हली छोटं आहे आणि गर्दी पण एवढी नाहीये. त्यात शनिवारची सकाळ, लोक जास्त फ्लाय करत नाहीत, म्हणून तुम्हाला हे खूप सारं रिकामं दिसत आहे.
आत्ता जस्ट अवघ्या 5 मिनिटात आमचं सिक्युरिटी चेक झालं आहे. So all set to go. अजून आमचं फ्लाईट बोर्डिंग स्टार्ट व्हायला फ्लाईटचं जवळपास पाऊण तास आहे. आत्ताशी 8:15 वाजले सकाळचे आणि 9 वाजता आमचं बोर्डिंग स्टार्ट होणार आहे आणि आमची फ्लाईट आहे 9:30ची. सो तोपर्यंत आम्हाला आता वेट करावं लागेल. सो बघूयात काय करायचं. तर आता आम्ही इथे थांबलो एका रेस्टॉरंटमध्ये खायला, कारण की अर्धा तास आहे बोर्डिंग स्टार्ट व्हायला आणि मग त्याच्यानंतर डेस्टिनेशनला पोचायला पुढचे 2.5 तास वगैरे लागतील. सो बेटर आता थोडंसं खाऊन आणि मगच निघतोय. तर म्हणून इथे आता मी खाऊन घेते आणि मग तुम्हाला मी डायरेक्टली भेटते फ्लाईटमध्ये.
इथे तुम्हाला दिसेल आमची फ्लाईट खूप छोटी होती. एका साईडला फक्त दोन दोन असं म्हणजे सीट्स होत्या. मी पहिल्यांदाच इतक्या छोट्या फ्लाईटमध्ये बसले आणि फर्स्ट क्लासला फक्त 3 सीट होत्या. म्हणून मला वाटलं की मी हे रेकॉर्ड करावं, कारण माझ्यासाठी हा पहिला अनुभव होता आणि म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि डेस्टिनेशनला पोचलो आणि तिथून आम्ही कॅब बुक केली आणि कॅबने आम्ही जाणार होतो आमच्या हॉटेलपर्यंत. तर ही कॅब होती जी आम्हाला आमच्या हॉटेलपर्यंत घेऊन जाते. हॉटेलला पोचलो, चेक इन केलं आणि then हा आमचा आहे हॉटेल रूम. तर रूम खूप छान होती, मला पर्सनली खूप आवडली, कारण की मला त्याचे ते व्हाईट जे पडदे आहेत ते खूप जास्त आवडले. इकडे होतं छोटंसं टायनीसं बाथरूम आणि त्याच्यानंतर ह्या साईडला जर आपण गेलो तर तिथे त्यांनी कपडे ठेवण्यासाठी एक शेल्फ दिलं होतं आणि then 2 chair आहेत आणि इथे पडद्याच्या बाहेरून आमचं 5th फ्लोअरला हॉटेल असल्यामुळे थोडासा व्ह्यू होता चांगला रोड साईडचा.
सो आता आम्ही हॉटेलमध्ये चेक इन केलं ऑलरेडी आणि इथून निघालो आहे चालत. 8 मिनिटावरती आम्हाला मेट्रो स्टेशन आहे. मग आम्ही 8 मिनिटांनीच मेट्रो घेणार आहे आणि पहिले काहीतरी खायला जाणार आहे, कारण आता इथे वाजले दुपारचे 2:15. तर आधी खाऊयात आणि मग त्याच्यानंतर आज काय एक्सप्लोअर करणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर न्यूयॉर्कचं एकच आहे की आपल्याला खूप सारं चालावं लागतं इथे, कारण की पब्लिक ट्रान्सपोर्ट अवेलेबल आहे, पण तिथपर्यंत जायला आपल्याला चालावं लागतं आणि बाकी सगळीकडे खूप ट्रॅफिक आहे. त्यामुळे आपल्याला उबर किंवा लिफ्ट घेतलं तर खूप ट्रॅफिक लागते. सो बेटर इथे आम्ही चालत चाललो आहे. खूप लोक वॉकच करतायत.
आणि हे आहे मेट्रो स्टेशन. तर आम्ही मेट्रो स्टेशनला पोहोचलो. आता आम्हाला पास काढायचा होता, कारण की आम्ही पुढचे 4 दिवस जे आहेत ते मेट्रोनेच प्रवास करणार होतो. इथे मी स्वप्नील आमचा पास जो आहे तो काढत आहे. तर आम्ही मेट्रो कार्ड जे आहे ते घेणार होतो, जे की तुम्ही $35 घेऊ शकता आणि पुढचे 7 दिवस जे आहेत ते आपण सेम कार्ड यूज करू शकतो. ह्याच्यामध्ये आपण अनलिमिटेड राईड ज्या आहेत त्या घेऊ शकतो. म्हणजे तुम्ही कितीही वेळा ट्रेन किंवा बस या कार्डवरती यूज करू शकता पुढच्या 7 दिवसांसाठी आणि तुम्हाला एक्स्ट्राचा दुसरं काही चार्जेस पडणार नाहीत. $35 म्हणजे इंडियन रुपीजमध्ये आपण बघायला गेलो तर 2700 किंवा 2800 असतील अराउंड. आणि हा पास जो होता हा पर पर्सन $35 होता. तर आम्हाला दोघांना मिळून $70 मध्ये पास मिळाला, which is around 5500 वगैरे इंडियन रुपीजमध्ये. पण पुढच्या 7 दिवसांसाठी आपल्याला परत काही तिकीट्स काढायची गरज नाही आहे किंवा कुठेही रांगेत उभं राहायची गरज नाही आहे, म्हणून आम्ही पास कलेक्ट केला आणि मेट्रो स्टेशनला गेलो. बघा, इथून मेट्रो जाताना तुम्हाला दिसते, प्रत्येक एक जी ट्रेन आहे ती टायमावरती येते, 1 मिनिटं सुद्धा लेट येत नाही आणि लोक खूप प्रॉपरली ट्रेनमध्ये चढतात आणि गर्दी होऊ देत नाहीत. इथे मी तुम्हाला आतला लुक दाखवते की मेट्रो आतून कशी दिसते. सिमिलरली आपली जशी मुंबईमध्ये आहे तशीच. आम्ही मेट्रोमधून उतरलो आणि आता चाललो आहे आमचं जिथे हॉटेल म्हणजे जेवायसाठी. आणि जाताना मला हे एक असं मार्केट लागलं. हे मार्केट मी ह्याच्यासाठी शूट केलं कारण की हे बघून मला भारताची आठवण येत होती. दादर मार्केट किंवा ठाणा मार्केट असंच क्राऊडेड असतं आणि बघा किती गर्दी दिसते, किती लोक आहेत. एक तर सॅटर्डे वीकेंड असल्यामुळे लोक ग्रॉसरी शॉपिंगला आणि बाहेर पडतात कारण वेदर पण खूप छान होतं. तर ही गर्दी मला असं वाटलं की आपण शूट करावी. काय होतं ना की आम्ही आता मिलवॉकीमध्ये राहतो आणि मिलवॉकी एवढं क्राऊडेड नाही आहे. न्यूयॉर्क जरा मोठी सिटी आहे, त्यामुळे ती एव्हरी टाइम खूप क्राऊडेड असते, खूप गर्दी आहे, लोक इथे तिथे ट्रॅव्हल करताना तुम्हाला दिसतात. पर्सनली I feel की मला एवढ्या क्राऊडेड ठिकाणी आता नाही राहायचंय, because मुंबईमधून जेव्हा आपण येतो त्यावेळेस एवढ्या गर्दीतूनच इकडे आलेलो आहे, तर आता मला त्या गर्दीची सवय बिलकुल उरलेली नाहीये. मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत न्यूयॉर्कमध्ये, किती छान आहेत. मिलवॉकीमध्ये अशा मोठ्या बिल्डिंग्स नाही आहेत, तर हे बघायला मला फार आवडलं. शिकागोमध्ये पण आहेत, तसंच सेम न्यूयॉर्कमध्ये पण खूप मोठे मोठे टॉवर्स आणि मोठे मोठे बिल्डिंग्स आहेत. शिकागोमध्ये पण ट्रम्प टॉवर आहे आणि मला न्यूयॉर्कला पण ट्रम्प टॉवर दिसली म्हणून मी ती शूट केलं.
नाही येत आहे ना?
तर आता आम्ही आलो सेंट्रल पार्कला आणि जस्ट सुरुवात केली आहे. आत्ता वाजले संध्याकाळचे 5:30 5:45 वगैरे झाले असतील. आणि इकडे एक मागे तलाव आहे, त्या तलावाच्या इथे थांबलो. तर आता पुढे मी तुम्हाला जेवढे पण सगळे व्हिडिओज टाकणार हे सेंट्रल पार्कचे टाकणार आहे. आणि अंदाजे किती वेळ लागतो आपल्याला हे सेंट्रल पार्क कंप्लीट करायला?
2-3 तास तरी कमीत कमी.
म्हणजे आता 6 वाजले तर जवळपास आपल्याला 8-9 वाजेपर्यंत वॉकिंग.
वॉकिंग. आरामात आरामात.
ॲक्च्युली आम्ही ना इथे सायकल रेंट केली होती, बट प्रॉब्लेम असं झाला की ते 7 वाजता बंद होणार आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की 7च्या आधी तुम्हाला ती सायकल रिटर्न करावी लागेल. आम्ही ते नाही करू शकत कारण हे फिरायला 2-3 तास लागतात. सो आम्ही ठरवलं की आपण चालत कंप्लीट करूया, म्हणून आम्ही आता चालत चालत निघालो. तर ह्याच्या पुढचे सगळे व्हिडिओज तुम्हाला सेंट्रल पार्कचे दिसतील.
तर आमचं सेंट्रल पार्क फिरून झालंय आणि आता आम्ही आलो टाइम स्क्वेअरला. तर तुम्हाला मी दाखवते टाइम स्क्वेअरचा व्हिडिओ, इतकं मस्त वाटतंय. आणि आता रात्रीचे 8, 8:15 झालेत तरी अजून अंधार नाही झालाय आणि इतकी गर्दी आहे इथे टाइम स्क्वेअरला, एकदम झगमग झगमग आहे, एवढ्या लाईट्स आहेत, मला बघून खूप मस्त वाटतंय. मी तुमच्याशी पण शेअर करते. तर आता आम्ही फायनली घरी आलो आहे. घरी म्हणजे हॉटेलवरती आलो आहे. दिवस खूपच बिझी गेला, खूप हेक्टिक गेला. आम्ही आज सेंट्रल पार्क कंप्लीट केलं आणि टाइम स्क्वेअर कंप्लीट केलं. तर आता वाजलेत रात्रीचे 11. हा व्लॉग मी इथेच एंड करते. जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असंच तुमचं प्रेम आम्हाला देत राहा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.